Hi, hello, good morning सगळ्यांना, शुभ सकाळ. आजचा दिवस खूप खूप छान जाऊ देत. आज गौरी वंशे, आमच्याकडे गौरी वंशे असतात. आता तांदळाचे मोदक करणार आहे आणि संध्याकाळी पुरणपोळी असणार आहे. आणि खूप खूप शुभेच्छा गौरी वंशाच्या. आणि आजचा दिवस खूप खूप छान जाऊ दे तुम्हा सगळ्यांना. पूर्ण वेळ प्रसाद आणि ह्या सगळ्यात गेला, पण कळालंच नाही की कधी गणपती आला. आणि आता उद्याचा दिवस एवढ्यात विसर्जनाचा पण आलेला आहे. आणि आज 6वा दिवस आणि लक्षातच आलं नाही की 6 दिवस गेले ते करण्याच्या ह्याच्यात, म्हणजे आणायचं आहे, करायचं आहे, आणायचं आहे, करायचं आहे, असं धावपळीतच गेलेलं आहे. आणि कसं आहे, आलेल्या दिवशी असं वाटतं पूर्ण वेळ त्याच्यासाठी द्यावा, पूर्ण वेळ त्याच्यासाठी काही ना काहीतरी करत राहावं, असा वेळ जातो पूर्ण. आणि सकाळपासून कसं असतं की संध्याकाळपर्यंत त्याला हा प्रसाद, त्याला ते आरती, ह्यातच वेळ निघून जातो. आणि ह्या वर्षी 7 दिवस होता तरीसुद्धा कळालं नाही की 7 दिवस, उद्याचा 7वा दिवस येणार, आणि कळालंच नाही की 7 दिवस कुठल्या कुठे गेले. आज 6वा दिवस आलेला आहे. आणि चला आता वातावरण एकदम ढगाळ वातावरण आहे पूर्ण बाहेरचं, आणि त्यांना पण ते हळवी होतात, त्यामुळं मग मी काढत नाही. पण थोडंसं कसं होतं आहे, आपल्या पण भावना आहेत शेवटी त्यांच्याशी जुडलेल्या, त्या असा विषय निघतोच कधी ना, म्हणजे आठवणीत येतो आणि मग निघतो विषय. आणि बाबांना मला वाटतं आहे कोरोनाच्या नंतर जवळजवळ 2 ते 3 महिने होते बाबा माझ्याकडे. आणि त्यावेळी खूप म्हणजे खूप म्हणजे एवढी काळजी घेतली होती बाबांची की बाबा सतत ह्या गोष्टी तू कोणाला सांगू नको, तू असं बोलू नको, किंवा त्यांना जे काही कशा पद्धतीनं त्यांची हे केलं, हे केली, काळजी घेतली. आणि ते म्हणायचे मुलगीसारखं एवढं तू सगळं केलीस आणि असं कोण करत नाही, असं तसं त्यांचं चालू होतं. आणि गणपतीत एक कोरोनाच्या नंतर गणपतीत होते बाबा. आणि कसं आहे त्यावेळी आमची गाडी पण मला वाटते बाबा येऊन गेल्यानंतर म्हणजे त्याच दिवशी मला वाटते 3 महिने बाबा होते. आणि त्यानंतर मग देवाच्या कृपेने, महादेवाच्या कृपेने घरी गाडी पण आली. आणि तो आमचा एक मी कर्माचा भाग समजते, कारण जितकं आपण सेवाभाव मनापासून करतो त्या ह्याने तसं आपल्याला पण आपल्या प्रयत्नांना यश मिळतं. आणि एक गाव आम्ही 1 लाखामध्ये गाडी वॅगनर म्हणून होती ती घेतली होती. आणि म्हणजे इथून गावी वगैरे जाण्यासाठी गाडी किंवा आम्हाला पहिली गाडीची सवय होती आणि मध्ये गाडी द्यावी लागली होती. आणि नंतर गाडीची गरज होती की कुठून जाता येता म्हणजे गावी वगैरे जायचं झालं अचानक कुठं काही झालं तरी गाडी घेतली होती, ती 1 लाखामध्ये घेतली होती. आणि त्यानंतर मग लगेच ज्यावेळी कोरोनानंतर गावी जायचं होतं म्हणजे दुसरी भाड्यानं वगैरे घेऊन किंवा काय असं भाडं देऊन घेण्यापेक्षा म्हटलं चला आपली स्वतःची घेऊया गाडी. आणि ह्यांचा विचार होता की सेकंडमध्ये घेऊया, पण सेकंडमध्ये घेण्यापेक्षा म्हटलं चला नवीनच घेऊ असं झालं. आणि अचानकमध्ये बाबांना मी असा एक शब्द बोलले की बाबा तुमच्या कृपेने आमच्या घरात गाडी आलेली आहे आम्हाला, आणि जेवढं मी तुमची मनापासून सेवा केली त्या कृपेनं हे असं झालेलं आहे म्हटलं. आणि सिद्धीला पण कॉलेजला मी पाठवत होतो त्यावेळेला बाहेर त्या सतत म्हणायचे की ती शिकू दे आणि सिद्धेशला पण जॉब करणारी मुलगी आणा असं वगैरे सतत चालू होतं त्यांचं बाबांचं. आणि काही गोष्टी अशा छोट्या मोठ्या आहेत म्हणजे महत्त्वाच्याच गोष्टी बाबा असू दे किंवा आई असू दे अशा महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या. आणि त्यांना माहिती होतं की मला जास्त वायफळ बडबड केलेली किंवा काय असं आवडत नाही, त्यामुळं जे आहे ते मोजकं महत्त्वाचं तेवढंच बोलायचे माझ्याशी बोलताना. आणि मला भले म्हणजे वाईट काही करायला नको किंवा काही त्यांना माहिती होतं त्या त्या गोष्टी मला पटतच नाहीत, त्यामुळे तेही माझ्याशी त्या गोष्टी म्हणजे खूप पाळत होते. आणि जरी मी गावी वगैरे गेले कधी आधीमध्ये गेलो तर आई लगेच जाऊन ते उसाचा रस घेऊन यायच्या आणि द्यायच्या प्यायला वगैरे. आणि त्यांना त्या गोष्टी शेवटी शेवटी कळायला लागल्या की कसं सुरुवातीला थोडंसं त्यांना त्रास त्या गोष्टींचा माहिती नव्हता, पण ज्यावेळी त्यांना त्रास होत होता त्यावेळेला त्या एवढं प्रेम आणि आपुलकी लावत गेल्या की आपल्या पण मनात घर करून गेल्या त्या गोष्टी. असं झालं, त्यांच्या आठवणी राहिल्या. आणि सगळे म्हणत होते की तुझ्याकडे त्या आम्ही कोरोना गेलो तर येणारच नाहीत, पण त्यांनी स्वतः असं गाठोडं बांधून आपल्याबरोबर ठेवल्या आणि म्हणाल्या मी येणार आहे तुमच्याबरोबर असं. आणि आल्यानंतर इथं ज्या वेळेला सोप्यावर झोपायच्या आई आणि तिकडच्या सोप्यावर बाबा असायचे. आणि आई ज्या आहे त्या प्लॅस्टिकची पिशवी म्हणजे बाथरूमला वगैरे व्हायचं म्हटल्यावर मी प्लॅस्टिकची पिशवी घालून ठेवली होती आणि त्याच्यात त्या खाली हे शोधत बसायच्या, म्हणजे त्यांनी जे 200-300 रुपये ठेवले होते ते शोधत बसायच्या. म्हणून मी त्यांच्या वस्तूंना कधीच हात लावायची नाही. ज्या वेळेला गावी पण गावाकडे गेले कोरोनात तर त्या असं त्यांचे बेडशीट वगैरे शोधत होत्या. दिराचा एकदा फोन आला की तुम्ही त्यांची आईची बेडशीट वगैरे कुठं ठेवला आहे. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या बेडशीट किंवा ह्या गोष्टीत आम्हाला जर हे असता इंटरेस्ट असता तर अशा मोठ्या मोठ्या गोष्टी तर मग किती राहिल्या नसत्या तिथे. आणि चोर दुसरंच असतं पण आरोप दुसऱ्यावर येतो, असं अशा गोष्टी घडतात. आणि ते सगळं आपण कुणाला स्पष्ट करत बसायचं नाही, पण देवाला सगळं माहिती असतं आणि आपण फक्त करत राहायचं एवढंच माहिती आहे मला. आणि त्या गोष्टी देवालाच माहिती झाल्या असतील. आणि शेवटी बाबा 4-5 दिवस होते आणि ते जाणार होते म्हटल्यावर मला असं वाटलं की आता व्यवस्थित राहतील, अजून एक वर्षभर तरी ते व्यवस्थित राहतील असं वाटत होतं. पण देवाच्या कृपेने म्हणजे त्यांना मी तर म्हणते म्हणजे झालं तेही चांगलं झालं. पण कसं असतंय अजूनही ते आम्हाला आहेत, म्हणजे आमच्याबरोबर आहेत, हे तर राहणारच आहेत असं. आणि ह्या आठवणी म्हणजे एक हे करून जातात, म्हणजे आपण मनापासून किंवा त्यांच्याशी राहिलेला सहवास. आणि ते दोघे शेतात असल्यामुळं आम्हाला असं कुणा वाटत नव्हतं, भीतीसुद्धा वाटत नव्हती. पण हे आम्हाला तिथं घरात सोडलं की मग हे गावात निघून जायचे, कुठे मित्राच्या बरोबर जायचे, असं करायचे, पण आम्हाला कधी वाटत नव्हतं. आणि 15-15 दिवस आम्ही गावात गेल्यानंतर कधी पाऊस असू दे किंवा कसं आकाश जरी काळं असलं तरी घरात आम्ही ते घरात झाडू झाडणं त्याला पोछा मारणं किंवा असं शेजारी कोणी असू दे किंवा असं काय वाटत नव्हतं. आणि ते दोघं असल्यामुळे आणि गावात गेले तरी आम्हाला भीती वाटत नव्हती. आमच्या सगळी आम्ही आणि तिथंच आम्ही थांबायचे. गावात जायचे पण आम्ही त्यांचा म्हणजे आठवणी दोघं आणि अशी आठवण आहे. नेमकी सुद्धा ते गावात गेल्यावर त्यांची नेमकी त्यांचं घर होतं, तिथं आम्ही जाणं येणं हे कायम आमचं आता एवढ्या वर्षात जरी भाऊबंदकीतलं काही प्रॉब्लेम जरी असला तरी आमची अशी घरं आहेत की ती कायम आमच्या सहवासातली आहे. जाणं येणं किंवा ह्या गोष्टी आहेतच आमच्या कायम. आम्ही लांब जरी राहत नसलो तरी ह्या गोष्टी होतातच आणि तेही दोघं या ठिकाणी असतात त्यांचं आणि तेवढं आपण चालतो. किती वर्ष वय शेवटी 89 वर्ष असतात आणि ते सारखं असणारे असे आहेत. आणि ह्या आठवणी ते तुमच्याशी शेअर करावं वाटतात आणि गणपती बाप्पा आलेल्या दिवशीच बाबांची आठवण होते. आणि चांगलं वाटतं होतात आणि.
त्यांच्या चला शेजारी लागलेले केस ते आपली प्रार्थना आहे. आणि त्यांचा सदैव आमच्या डोक्यावरती वरदहस्त राहू देत असं वाटतं, हात राहू देत, एवढंच. आमच्या तब्येती व्यवस्थित राहू देत. हॅलो सगळ्यांना वौशाच्या खूप खूप शुभेच्छा. चपात्या करून घेत आहे मी. चपातीनंतर मोदक करणार आहे आरतीसाठी, कारण संध्याकाळी पुरणपोळी आहे आणि पुरणपोळीचा काय ब्लॉग येणार नाही, कारण घाई असणार आहे वौशाची, त्यामुळं. आणि काल पण गौरीची भाजी भाकरीचा पण छान झाला, म्हणजे भाज्या वगैरे एवढ्या करायच्या होत्या, जवळजवळ 10 प्रकारच्या भाज्या केल्या होत्या, त्यामुळं करता आलं नाही व्हिडिओ वगैरे, कारण खूप थकून गेले होते. संध्याकाळी सगळं आवरलं आणि झोपून घेतलं. आता माझा उपवास आहे वौशाचा, पण बाकीच्यांसाठी चपात्या चालू आहेत. Hello, good morning. तर चपात्या चालू आहेत माझ्या आणि आज आहे तो वौशाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि काल भाजी भाकरीचा पण ब्लॉग टाकला आहे गौरीचा, घरी गौरी आव्हानाचा. पण भाजी भाकरी वगैरे बनवलेला टाकला नाही, कारण त्याला ॲडजस्ट करायला वगैरे खूप वेळ जातो आणि स्वयंपाक मागे राहतो, मग त्यासाठी तो टाकलेला नाही आहे ब्लॉग. आणि जवळजवळ 10 एक भाज्या, तर 10 प्रकारच्या भाज्या एवढं सगळं करून आवरायचं म्हणजे खूप उशीर पण झाला होता. आणि देवीला वगैरे दाखवलं लगेच सकाळी संध्याकाळी आरती वगैरे केली आणि जेवून झोपून घेतलं, कारण खूप थकायला झालं होतं त्यामुळं. आणि आता चपात्या करते, मोदक पण करणार आहे. मोदक झाल्यानंतर तुमच्याशी शेअर करते, कारण तेवढा वेळ नसतो सगळे ॲडजस्टमेंट करून दाखवायला. खोबरं भाजून घेतलेलं आहे, आता गूळ घालत आहे. गूळ जो सेंद्रिय गूळ आहे हा वापरायचा आहे. आणि सारण जास्त करून ठेवणार, उद्या पण थोडे करून ठेवायचे मोदक उद्यासाठी सारण. आणि याच्यात आता वेलची पूड, चांगलं ढवळलं की गूळ त्याच्यात विरघळून जातोय. पात्राला तेल लावून घेतलं, याच्यात पाणी टाकलेलं आहे, अर्धे लिंबू पण टाकलेला आहे, पण मध्ये थोडंसं पाणी कमी पडलं त्यामुळे थोडं काळं झालेलं आहे भांडं माझं. आणि ते आम्ही कट करणार आहे. अरे होय, खरं बोलायला काय हरकत आहे. मग काय लपवून करायचं आता व्हिडिओ करायला लागलोय तर काय. आणि ह्या साच्यामध्ये आता पीठ घालून इथे उकडी करून घेतले, सारण केलेलं आहे. करायचं आहे. त्याचे छान होतात मोदक, कट पण चांगला येतो याला. सारण भरून घ्यायचं तांदळाचे मोदक आणि हे असं सारण भरून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या कडा आहेत ह्या बंद करून घ्यायच्या. आता कॅमेरा धरायला इथं कोण नाही आहे, तो खातोय. नवरा माझा बसलाय बाहेर मोबाईलवर,
आणि हे मोदक
त्यामुळं जवळून दाखवू शकत नाही मी मला असं.
आणि हे मोदक बनलेलं आहे.
आणि नंतर मोदक खायला सगळे येणार आहेत. आणि हा आहे असं झालेला आहे मोदक. अरे यार फुटतोय हा, थांब हसू नकोस. पीठ थोडंच राहिलेलं रे, राहू दे.
बाप्पाने आधीच खाल्लेलं आहे मोदक.
त्याला आम्ही व्यवस्थित पॅच लावू शकतो.
पॅच वर्क करणार आहे.
हा शेवटचा बिघडलेला आहे.
इकडं पाणी तापलेलं आहे पूर्ण काही इथं टाकत आहे.
आणि मोदक असे एकसारखे लावायचे आहेत. मोदक उचलून घेतले मोदक पात्र आणि आता प्लेटमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि लाईक नक्की हवा उद्याच्या व्हिडिओ नवीन व्हिडिओसाठी. टेक केअर, काळजी घ्या.